नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दीपावली 2025मध्ये केव्हा आहे लक्ष्मीपूजन, दिवाळी पाडवा आणि बाहुबीज कधी आहे, तारीख आणि शुभ मुहूर्त ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. दिवाळीचा सण हा वर्षामधून एकदाच येतो. तर दिवाळीला लक्ष्मीपूजन, बाहुबीज आणि दिवाळी पाडवा या सणांना खूप जास्त महत्त्व आहे. यंदा 2025मध्ये ह्या 2025च्या दिवाळीला हे सण नेमके कोणत्या दिवशी साजरे होणार आहेत? यंदाची दिवाळी ही 18 ते 23 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये साजरी होणार आहे. तर त्यानुसार 18 ऑक्टोबरला धनत्रयोदशी आहे. या दिवशी खरेदी आणि लक्ष्मी कुबेर पूजेला खूप जास्त महत्त्व आहे. धनत्रयोदशी दिवशी खरेदी करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. ह्या दिवशी तुम्ही सोनं खरेदी करू शकता किंवा दुसरं काही किंवा दुसऱ्या कोणत्याही वस्तू ह्या खरेदी करू शकता, कारण या दिवशी तुम्ही जर का त्या वस्तू घेतल्या तर त्या वस्तू ह्या लाभदायक आहेत. त्यामुळे धनत्रयोदशी दिवशी तुम्ही खरेदीही करू शकता. त्यानंतरचा दिवस हा नरक चतुर्दशीचा दिवस असतो. या दिवसाला पहिली अंघोळ देखील म्हटलं जातं. या दिवसाचं महत्त्व म्हणजे या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासूर राक्षसाचा वध केला आणि त्यानंतर तेलाने स्नान करून आपला विजय हा साजरा केला. त्यामुळे याच परंपरेनुसार नरक चतुर्दशीला पहाटे अभ्यंग स्नान करण्याची ही प्रथा आहे. त्यामुळे नरक चतुर्दशीचा दिवस हा पहिली अंघोळ म्हणून ओळखला जातो. या दिवसाला पहिली अंघोळ ही म्हणतात. दिवाळीचा मुख्य दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन आणि यावर्षी तो 20 ऑक्टोबर 2025 रोजी आहे. पण लोकांमध्ये अजून देखील गोंधळ आहे की दिवाळी 20 ऑक्टोबरला आहे की नक्की 21 ऑक्टोबरला आहे. तर दिवाळी ही कार्तिक अमावस्येला साजरी केली जाते, परंतु यावर्षी अमावस्या ही 20 ऑक्टोबरला सुरू होऊन 21 ऑक्टोबरपर्यंत आहे आणि सूर्यास्तानंतर लक्ष्मीपूजन होत असल्याने दिवाळी ही 20 ऑक्टोबर म्हणजेच सोमवारी साजरी केली जाईल. तर ताईंनो आणि दादांनो, दिवाळी ही कार्तिक अमावस्येला साजरी केली जाते. यावर्षी अमावस्या ही 20 ऑक्टोबरला सुरू होऊन 21 ऑक्टोबरपर्यंत आहे. म्हणून सूर्यास्तानंतर लक्ष्मीपूजन होत असल्यामुळे दिवाळी 20 ऑक्टोबर म्हणजे सोमवारी साजरी केली जाईल.
22 ऑक्टोबर 2025ला बलिप्रतिपदा आणि दिवाळी पाडवा आहे. 22 ऑक्टोबर 2025ला बलिप्रतिपदा आणि दिवाळी पाडवा हा साजरा केला जाणार आहे. नवविवाहित वधूवरांसाठी हा दिवस हा फार खास असतो. दिवाळीचा शेवटचा आणि भावा बहिणीचा पवित्र नात्याचा उत्सव म्हणजे भाऊबीजेचा सण साजरा करतात. या दिवशी बहीण ही भावाला ओवाळते आणि आपल्या भावाच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना देखील करते. तर भाऊ हा आपल्या बहिणीला भेटवस्तू देतो आणि तिचे रक्षण करण्याचं वचन हे देतो. तर अशा पद्धतीने यंदा दिवाळी ही 2025मध्ये साजरी होणार आहे. तर लक्ष्मीपूजन केव्हा आहे, दिवाळी पाडवा आणि भाऊबीज कधी आहे ही संपूर्ण माहिती सांगितली आहे. जर का तुम्हाला माझी ही माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशक्य ही शक्य करतील स्वामी.